हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आजचा दिवस खूप छान जावो, मस्त जावो, मजेत जावो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण जावो, पूर्ण होत, सॉरी हां, माझं वाक्य मी पुन्हा बॅक घेते. तुमच्या इच्छा पूर्ण होत आणि तुमच्या मनातली सगळी ज्या गोष्टी असतील, तुम्ही विचार करून ठेवला असेल, त्या सगळ्या पूर्ण होत यासाठी मी भगवंताचरणी प्रार्थना करते आणि आजचा शुभ दिवस तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणजे एक व्हिडिओ नवीन घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी आणि व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे एकच ते हे आणि अशा प्रकारचं की बहुतांश वेळा माझी जर्नी मी शेअर करेनच तुमच्याबरोबर, पण त्यातलं एक छोटीशी छोटी गोष्ट म्हणजे लाईव्हच्या माध्यमातून बहुतांश लोकांचा, म्हणजे माझ्या फॅमिली मेंबर्सचे, लाईव्ह फॅमिली मेंबर्स जी आहे माझी, तर त्यांचं म्हणजे बहुतांश वेळा म्हणायला गेलं तर त्यांना अजूनही कळलेलं नाही आहे, जसं मला पण कळलेलं नव्हतं ज्या टायमिंगमध्ये माझं यूट्यूब चॅनल चालू केलं होतं आणि त्यावेळेस म्हणजे काय करायचं, कशा प्रकारे व्हिडिओ टाकायचे किंवा काही समथिंग काहीतरी डिफरंट म्हणून. तर मला जास्त भर म्हणजे कसं, माझी जी कला आहे किंवा माझ्यामध्ये जे टॅलेंट आहे ते मला शो करायचं होतं. तर प्लॅटफॉर्म म्हणून या साऱ्या गोष्टी असतात, म्हणजे सोशल मीडिया आहे आपल्यासाठी, तर आपण तिकडे आपलं हे प्रेझेंटेशन करू शकतो किंवा आपल्या कला तिथे सादर करू शकतो, हे देखील मला माहिती नव्हतं. तर तुमच्यासारखीच मी एक गृहिणी आहे, त्याचबरोबर हाऊसवर्क करता करता मी एक कामालासुद्धा जाते, ठीक आहे. तर ते करून, घरातलं करून, मुलीचं करून, तर मला एक मुलगी देखील आहे, तर तिचं करून, सगळ्यांचं करून मी ह्या प्लॅटफॉर्मवरती आलेली आहे, यूट्यूबवरती. तर सोशल मीडियावरती म्हणायला गेलं तर सर्वात पहिला प्रवास माझा जो होता तो इन्स्टावरती होता. इन्स्टामध्ये करता करता मला कळालं की फेसबुकवरती पण आपण व्हिडिओ हे करू शकतो. तसं करता करता मी यूट्यूबला पण आले. तर व्हिडिओ जास्तपर्यंत मी ताणत नाही आहे, ज्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे ते पहिलं मेन कारण तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर बहुतांश वेळा लोकांना असं विचारलेलं आहे की म्हणजे असं त्यांचा गोड गैरसमज झालेला आहे की ॲक्च्युली आपण जे शॉर्ट व्हिडिओ बनवतो त्याच्यामधून अर्निंग मिळते, कारण की त्यांना असं वाटतं की शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून जे व्ह्यूज येतात ना, तर ते व्ह्यूज कसे आहेत ते एक म्हणतात ना, ट्रेंडिंग सॉन्गवरती तुम्ही एखादं केलं, ट्रेंडिंग कॉमेडी ह्याच्यावरती जर तुम्ही केलं तर तुमची रील म्हणा किंवा तुमचं शॉर्ट म्हणा लगेच व्हायरल होतं आणि व्हायरल व्हायला काही दिवस पण लागत नाही, तासाभरामध्ये पण तुम्ही तुमचे व्हिडिओच्या मार्फत, शॉर्ट व्हिडिओच्या मार्फत तुम्ही व्हायरल होऊ शकता. मग त्याचे व्ह्यूज तुम्हाला लाखापर्यंत जातील, मिलियन मिलियनपर्यंत पण जातात, ठीक आहे. तर असं असं माझ्याबरोबर पण झालं होतं.
तर मला असं वाटायचं बाप रे, माझ्या ह्या व्हिडिओला तीन लाखापर्यंत गेलेलं आहेत, म्हणजे माझं काम आता इथे झालेलं आहे. बट तो तुमचा निव्वळ गोड गैरसमज आहे मित्रांनो. तर शॉर्ट्स तुम्हाला त्याच्यामधून तुम्हाला बेनिफिट जे मिळणार आहेत ते फक्त आणि फक्त तुम्ही सबस्क्रायबर्स त्याच्यामधून गेन करू शकता. आणि असली अर्निंग जर तुम्हाला करायची असेल यूट्यूबवरती, जर ह्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला पैसे कमवायचे असतील, अर्निंग छानपैकी करायची असेल किंवा तुम्हाला नेम आणि फेम ह्या दोन्ही गोष्टी जर पाहिजे असतील, मिळवायच्या असतील, तर त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त लाँग व्हिडिओ बनवून तुमची कॅटेगरी चूज करून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. आणि ह्यामधून मेन आपल्याला पैसा मिळत असतो यूट्यूबच्या जर्नीमधून. मी यूट्यूबचं सांगते तुम्हाला, ठीक आहे. तर बाकी असे म्हणतात की नाही शॉर्टमध्ये तर खूप छान आहेत, आणि मी पण तेच करायची. मी शॉर्ट्स व्हिडिओ माझे जास्त असायचे, माझे लाँग व्हिडिओ खूप कमी असायचे, कारण की जास्तीत जास्त सहभाग असायचा व्हिडिओ, पण त्यावेळेस मला कशा प्रकारे बनवायचे, कोणता ॲप घ्यायचा, एडिटिंग कशातून करायचं, म्युझिक कुठून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये कॉपीराईट असतं का, ह्या अमुक ढमुक तमुक अशा सगळ्या गोष्टींचं नॉलेज मी घेता घेता इथपर्यंत आले. आणि फायनली माझं जेमतेम चॅनल हे मोनो झालेलं आहे, ठीक आहे. तर तो एक पार्ट वेगळा झाला. तर मी तुम्हाला एक ना म्हणजे प्रूफच दाखवणार आहे की लाँग व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुमचा टायमिंग जो आहे, जो आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे तुमचा watch time हा चार हजाराचा कंप्लीट करायचा आहे तुम्हाला, आणि एक हजार सबस्क्रायबर्स तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. आणि सगळ्यात आणखीन एक गोष्ट मोठी की जर तुम्हाला चॅनल तुमचं हाफ मोनो करायचं असेल तर तुम्हाला पाचशे सबस्क्रायबर्स पाहिजेत आणि तीन हजाराचा watch time पाहिजे. आणखीन एक गोष्ट म्हटल्यानंतर शॉर्टच्या माध्यमातून जर तुम्ही करत असाल, शॉर्टच्या माध्यमातून जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला ती तीन महिन्यामध्ये म्हणजे नव्वद दिवसांमध्ये तुमच्या चॅनलवरती three million ten million I think so ten million so तुम्हाला टेन मिलियन व्ह्यूज तुमच्या शॉर्टच्या माध्यमातून तुम्हाला तिकडे मिळवायचे आहेत. किती? टेन मिलियन शॉर्टच्या माध्यमातून. म्हणजे तुमचं चॅनल जर तुम्हाला क्रिएट करायचं असेल तर शॉर्ट फक्त टाकायचे असते, तर तुम्हाला शॉर्टमधून, आणि तुमचं नवीन चॅनल असेल तर तुम्ही विचार करा तुम्हाला लगेचच्या लगेच कोणी या प्लॅटफॉर्मवरती ओळखू शकेल का? तर नाही, तर तुम्हाला खूप मोठे असे कष्ट करावे लागणार आहेत, बरोबर आहे. मग ते कष्ट तुम्ही तीन महिन्यामध्ये अप्रूव्ह करू शकता का? तर त्यासाठी तुम्हाला तुमचे व्हिडिओज जे आहेत ते जास्तीत जास्त लाख, मिलियन अशामध्ये जर गेले तर तुम्हाला ती क्रायटेरिया चूज करता येते आणि त्याच्यामधून तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. तर तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ दाखवते की माझा जो मुद्दा आहे मेन म्हणजे मला व्हिडिओ जे बनवायचा आहे ज्याच्यासाठी की लाँग व्हिडिओमधून आपल्याला कशा प्रकारे आणि कसं watch time मिळतो.
सबस्क्रायबर्स कसे, सबस्क्रायबर्स कमी मिळत असतील, ज्यांना आवडेल, रेअरली आहे इकडे म्हणायला गेलं तर. खरं कोणाला आवडत नसतं, पण खोटं जे काय आहे तिथे म्हणतात ना, जाऊ द्या, तो गोष्ट वेगळी आहे. बट ते करत असताना तुम्हाला लाँग व्हिडिओ तुमचा दहा मिनटाचा, जर तुम्हाला अनुभव नसेल तर पाच मिनटापासून, पण मोस्टली तीन मिनटांच्या पुढेच तुमचा लाँग व्हिडिओ असणं खूप गरजेचं आहे. कारण की काउंटिंग लिस्टमध्ये यूट्यूब म्हणतं की तुमचा व्हिडिओ हा शॉर्ट व्हिडिओला तीन मिनटं दिलेले आहेत ऑलरेडी त्यांनी, बट तोच व्हिडिओ तुमचा पाच, सात, दहा ह्याच्या पुढे किती मिनिटांचा असू दे तो ग्राह्य धरला जातो. ठीक आहे, नाही तर त्याचं काउंटिंग हे आत्ता जे आलेलं आहे नवीन याच्यामध्ये शॉर्टमध्येच होतं. तर लाँग व्हिडिओ हा लाँग पण असला पाहिजे ना बाई. तर लाँग व्हिडिओ तुम्ही दहाच्या दहा मिनिटांच्या पुढे बनवू शकता. मग त्याचा वॉच टायमिंगही वाढला जातो, त्याची रीच कितीपर्यंत आहे, ते एंगेज कितीपर्यंत, त्याच्यामध्ये ओव्हरव्ह्यूज किती तुम्हाला आलेत, ह्या सगळ्यांचं नॉलेज असतं. पण तुम्हाला डे बाय डे तुम्हाला चेक पण करायचं आहे की कशा प्रकारे आणि कसं. तर लाँग व्हिडिओ बनवण्यातून काय होतं, तर तुम्हाला watch timing त्याच्यातून मिळतं, सबस्क्रायबर्स तुमचे मिळतात, तुम्हाला लगेच कळतं देखील की लाँग व्हिडिओ हा माझा कितपर्यंत आणि कसा व्हायरल होणार आहे. आणि त्याच्यामधून तुम्हाला सजेस्ट पण करतं यूट्यूब की तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायचे आहेत की त्या लोकांना त्या गोष्टीची म्हणजे आता ते ट्रेंडिंग आहे, लोकांना हे पाहायचं आहे, तर तुम्ही त्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवत चला म्हणून. ठीक आहे, ती एक गोष्ट झाली. तर तुम्हाला मी लाईव्ह दाखवते की माझा व्हिडिओ भले माझे व्ह्यूज खूप कमी आहेत, पण त्याच्यातून मिळणारा watch timing आहे तो मेन क्रायटेरिया मला तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे की त्याच्यामधून मला किती असा watch timing मिळालेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला मी दाखवतेच, चला तर मग.
इकडे मी माझी स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्हाला इथे दाखवते की कशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. ठीक आहे, हा माझा वॉलपेपर आहे. त्यानंतर मी इथे गेलेली आहे, हे माझं यूट्यूबचं चॅनल. त्यानंतर आपल्याला जायचं आहे वाय टी स्टुडिओमध्ये. ठीक आहे, सो वाय टी स्टुडिओमध्ये ईच अँड एव्हरीथिंग तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर इथे तुम्ही बघू शकता माझं पेज इथे ओपन झालेलं आहे ॲक्सेस केल्यानंतर. आणि पुढची गोष्ट तुम्हाला दाखवते, जे मेन आपल्याला पाहायचं आहे ते इकडे म्हणजे व्हिडिओच्या मार्फत, जे लाँग व्हिडिओच्या संदर्भात हा माझा व्हिडिओ आहे, तिकडे मी क्लिक केल्यानंतर मी एवढे व्हिडिओज टाकलेले आहेत. पण त्यातला जो व्हिडिओ मला तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे तो रिसेंटली आत्ताच एक महिनापूर्वी, म्हणजे माझ्या भावाचं लग्न हे एप्रिलच्या सत्तावीसला झालं होतं, तेव्हाचा व्हिडिओ आहे हा, पण तीन दिवसानंतर मी अपलोड केला होता. कळतंय तुम्हाला? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, इथं सगळं कळतं तुम्हाला की कशा प्रकारे बनवलं, कोणत्या तारखेला बनवलेला आहे, कोणत्या इयरमधला आहे, कधी पब्लिश केलेला आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. विजिबिलिटी पब्लिक आहे, क्वालिटी एच डीमधली आहे, रँकिंग बाय व्ह्यूज हा माझा व्हिडिओ तीन नंबरला रँक करतो, व्ह्यूज आहेत सहाशे एक्केचाळीस फक्त कमीत कमी, आणि इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट किती आहे साडेतीन म्हणजे तीन पॉईंट पाच. त्यानंतर एव्हरेज व्ह्यू लोक किती पाहतात तर दोन मिनटं, बरोबर दोन मिनटं पाहतात. आणि तिन्ही जे डॅश आहेत, जे ॲरो आहेत ना, हे मेन खूप गरजेचं आहे. तुमचं चॅनल जर ग्रो होणार असेल ना तर हे लाँग व्हिडिओच्या मार्फत हा एक चांगला संकेत आहे तुमच्या सर्वांसाठी की तुमचं चॅनल लवकरात लवकर ग्रो होणार आहे. आणि यूट्यूब हे सजेस्टिंग व्हिडिओमध्ये पाठवत असतं, ब्राउज फीचरला देखील दाखवत असतं आणि मग त्यामध्ये लोकं तुमच्या व्हिडिओला पाहत असतात. पण त्यासाठी पण तुम्हाला खूप स्ट्रगल करावं लागणार आहे आणि क हे करता यायला लागेल की लाँग व्हिडिओ जास्तीत जास्त बनवणं, किमान दिवसाला दोन किंवा एक, भारीत भारी एक तरी करणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर इथल्या इथेच तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडून जातात की व्ह्यूज ही वाढणार आहे का. तर वर ॲरो तिन्ही ह्याच्यावरती दिसत आहेत तुम्हाला. तर माझी ही व्हिडिओ जी आहे ती सहाशे एक्केचाळीसच आहे फक्त, पण त्याचे पुढचे तुम्हाला इम्प्रेशन क्लिक थ्रू दाखवते की कशा प्रकारे आहे. तर ओव्हरव्ह्यू किती आहे, तर this video has gotten six forty one views since it was publish. जेव्हापासून पब्लिश केलेला आहे तर सातशे एक्केचाळीस याला व्ह्यूज मिळालेले आहेत. त्यानंतर याची रीच तुम्हाला दाखवते मी की कशी आहे, कुठल्या प्रकारे आहे. तर इम्प्रेशन किती आहे, सिक्स्टीन पॉईंट टू के आहे. तर इतकं छान प्रकारे आहे ते बघा. मी त्या मगाशी म्हटलं ना, तर how viewers find this video, कशा कशा प्रकारे व्ह्युअर्स जे आहेत माझे ते फाइंड करतात, शोधतायत माझे व्हिडिओ. तर ब्राउज फीचरमध्ये सिक्स्टी वन आहे, छान प्रकारे. सजेस्टेड व्हिडिओमध्ये पाठवलेलं आहे यूट्यूबनी twenty five point one, channel pages आहे four point seven, external three point three, other ह्याच्यामधून फाय पॉईंट एट. त्यानंतर एनी अदर साईटवरून आणि ॲपवरून बघत असाल तर व्हॉट्सअपला आहे eighty one point, WhatsApp dot कॉमवरती forty point three आणि इंस्टाग्राम डॉट कॉमवरती फोर पॉईंट एट. म्हणजे हा ह्याच्यामध्ये माझा कसा प्रवास खूप उलटा झालेला आहे. मला लोकांना यूट्यूबच्या माध्यमातून इन्स्टाला फॉलो करतात. ठीक आहे, असो प्रत्येकाचं हे वेगवेगळं असं. यूट्यूब सर्च टर्म्स त्याच्यामध्ये पण आहे Prachi Mohite आणि मोय प्राची ह्या नावाने यूट्यूब सर्चमध्ये दाखवते माझं चॅनल लोकांपर्यंत. आणि कंटेंट सजेस्टिंग दिस व्हिडिओ म्हणजे माझा हा जो व्हिडिओ आहे ना पहिला नवरा आणि नवरीचे, तो देखील माझ्या भावाच्या हळदीतला आहे, तो देखील सजेस्ट करतोय यूट्यूब माझा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर इथे मी तुम्हाला एंगेजमेंट, माझी watch time जो आहे जो मिळालेला एकवीस तास ह्या watch time मला एका व्हिडिओच्या मार्फत मिळालेला आहे. ठीक आहे, तर हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की तुम्ही तुमचं व्हॉइस ओव्हर द्या किंवा तुम्हाला फ्रंट कॅमेरा धरून बोलता येत नसेल तर तुम्ही व्हॉइस ओव्हर देऊन तुमचं हे करा, पण लाँग व्हिडिओ जास्तीत जास्त बनवण्याचं काम करा तुम्ही. मला एवढंच तुम्हाला सजेस्ट करायचं आहे. आणि एकवीस तास पॉईंट एट म्हणजे हा वाढतच चालला आहे, कारण की बघा ना ह्याचा एरो जो आहे ग्रीन जो सिग्नल दिसतोय मला ते पूर्ण अपवर्ड्स चाललेलं आहे, म्हणजे वरच्या दिशेने अजून सजेस्ट करतोय यूट्यूब माझा हा व्हिडिओ. म्हणजे सत्ता तीस ना मेचे तीस एक म्हणजे एक महिना बरोबर झालेला आहे. व्ह्यूज खूप कमी आहेत, बट तास तुम्हाला यातून मला एकच दर्शवायचं आहे तुम्हाला की तुम्हाला watch time हा लाँग व्हिडिओच्या माध्यमातूनच मिळतो आणि त्याचंच पेमेंट आपल्याला यूट्यूब आपल्याला देत असतं. ठीक आहे, आणि त्यानंतर ऑडियन्सची रीच म्हणाल तर ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. सबस्क्रायबर्स माझे काय सगळं ईच अँड एव्हरीथिंग तुम्हाला इथे पाहायला मिळेल बरं. आणि ह्याच्यामधून सबस्क्रायबर्स मला तीन जण मिळालेले आहेत माझ्या. ठीक आहे, तर हा इतका छान असा प्रवास म्हणजे हा लाँग व्हिडिओच्या माध्यमातून आणि माझी बोलण्याची शैली देखील इथे खूप छान प्रकारे प्रोग्रेस झालेली आहे. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हटल्यानंतर बघा हे बाकीचे जे टॉप कंटेंट आहे.
पण माझे लग्नातलेच म्हणाल ना तर जास्त करून व्हायरल गेलेले आहेत. अगोदरचे जे दोन लग्नाचे टाकीतले टाकले होते ना ते मी एका माझ्या भाचीच्या लग्नातला, म्हणजे यांच्या बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, ते गावी बी शूट केलं होतं, त्याला देखील एक हजार शंभर असे व्ह्यूज मिळालेले आहेत. बट त्यांचा वॉच टायमिंग हा जितका पाहिजे होता तितका काही मिळाला नाही आहे. बट दहा तास आठ तास असे मिळाले. एक जो पहिला एकदम अगोदर टाकलेला आहे तर त्यांचं मला ना जे टायटल होतं ना तेच मला फार आवडलं होतं आणि त्या टायटलमुळेच मला असं वाटतं की लोकं तिथे कनेक्टेड झाले होते. आणि तो पहिला व्हायरल झालेला व्हिडिओ म्हणजे एक हजार दोनशे लोकांनी तो पाहिला होता. पण असे मोठे मोठे असे काही व्हायरल झालेले नाही आहेत, पण त्यातून छोटा छोटा का होईना पण वॉच टायमिंग हा मिळत असतो. आणि <clears throat> लोकं ओळखण्याचं कारण तर हेच असतं ना की तुम्हाला कशा प्रकारे तुमचं बोलणं, तुमचं प्रेझेंटेशन कसं आहे किंवा काय. तर आपलं पण सहज असंच आहे ना की आपल्याला पण एखादी गोष्ट जर आवडत असेल तर वारंवार आपण त्यांचे व्हिडिओ पाहत असतो. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण हे एकच होतं की त्याच्यामधून तुम्हाला वॉच टाईम हा पाहिजे तितक्या प्रमाणात मिळू शकतो. तर तुम्ही ह्याच्यावरती जास्तीत जास्त काम करा आणि लाँग व्हिडिओ बनवण्याचं काम करत चला, त्याला डिस्क्रिप्शन लावा, सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहे. आणि माणूस असा आहे ना की त्याला एकदा कळालं ना मग तिथे त्याचा जम बरोबर बसू शकतो. आणि मला पण ह्या गोष्टीमधलं म्हणाल तर मला फक्त इंस्टाग्रामवरती ते रील्स करणं फार आव म्हणजे सोपं वाटायचं. एकदम सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे मला तीच वाटायची, आपलं घेतलं केलं हॅ केलं तर झालं. पण यूट्यूबवरती तसं नाही आहे, सगळ्यांनाच जमेल अशातली पण गोष्ट नाही आहे, पण कठीण पण नाही आहे, अवघड पण नाही आहे. ठीक आहे, फक्त बघण्याचा दृष्टिकोन हा माणसाचा थोडा चेंज करता आला ना तर खरंच खूप बरं होईल. आणि कुठलीच गोष्ट ना अशक्य नसते, प्रत्येक गोष्ट ही शक्य असते, फक्त बघण्याचा दृष्टिकोन हा आपल्या माणसांचा चांगल्या पद्धतीने असला पाहिजे. हे एकच मला सांगणं तुमच्या सर्वांना आहे. जर मी करू शकते तर तुम्ही पण करू शकता. ह्याच्यावरती माझा खरंच खूप विश्वास आहे. आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे स्वतःवरती आपला विश्वास असणं खूप गरजेचं आहे. आणि मी करू शकते, मी करू शकतो हे जर मनात गृहीत धरलं तर सगळ्या गोष्टी आपोआप खूप चांगल्या आणि सोप्या रीतीने पूर्ण पडणाऱ्या आहेत. कुठलीच गोष्ट अवघड नसते मित्रांनो, खूप इझी असते, खूप छान असते. आणि माझ्यासारखी गृहिणी कामाला जाऊन देखील आणि सगळ्या गोष्टी जर करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? गाईज, तुम्ही पण करू शकता. फक्त तेवढी जिद्द आणि तेवढे गट्स आपल्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. फक्त हीच गोष्ट लक्षात ठेवायची की मी हा जो मार्ग निवडलेला आहे याच्यामध्ये थांबायचं नाही, कन्सिस्टन्सी ठेवणं खूप गरजेचं आहे. करत राहा प्रयत्न जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही. आता मला तर माझं चॅनल तुम्ही बघाल, चेक कराल तर नक्की चेक करा. एकोणीस तारखेला दोन हजार बावीसमध्ये मी चॅनल ओपन केलं होतं. ठीक आहे, बावीस तेवीस चोवीस पंचवीस हे तिसरं वर्ष कंप्लीट होऊन चौथं वर्ष लागलेलं आहे. पण चौथाव्या वर्षी म्हणजे तीन वर्ष कंप्लीट केल्यानंतर मला तिसऱ्या वर्षामध्ये मला यश असं मिळालेलं आहे. तर मला पण असं वाटतं की तुम्ही देखील आता प्रयत्न करत चला, बघूया ना एक छोटा एक छोटा प्रयत्न करता येईल का, बाकीचे करतात मग मी का नको करू. तर लाँग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न तुम्ही सहसा चालूच ठेवा. आणि जास्त नाही पण छोटे छोटे व्हिडिओ जर लाँग जमत नसेल, म्हणजे ब जगे म्हणायला गेलाल तर लगेच दहा दहा मिनटाचा पंधरा मिनटाचा बोलणं तेवढं असणं खूप गरजेचं आहे. किंवा घरगुती म्हणा किंवा गृहिणींचं म्हणत असाल तर तुम्ही जेवणाचे व्हिडिओ म्हणा, ज्या काही तुम्हाला कला तुमच्यामध्ये आत्मसात असतील, बाबा मला ही कला माझी प्रेझेंट करायची आहे माझ्या एका प्लॅटफॉर्मवरती आणि एक हक्काचं असं स्थान दिलेलं आहे यूट्यूबने आपल्याला, तर तुम्ही नक्कीच करा आणि प्रयत्न करत राहा. बस मी एवढंच सांगेन. आणि हा व्हिडिओ एवढा लेंदी पर्यंत पाहत राहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार मानते. जर चॅनलवरती नवीन असाल माझ्या तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला मित्रांनो अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच, आणि तुम्हाला ह्याच्यामधून काही मदत झाली असेल माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तर खरंच ते देखील कळवा मला. आणि आणखीन काही क्वेश्चन असतील तुम्हाला तर ते देखील कमेंट करून सांगा की ताई ह्याचा असा एक एखादा व्हिडिओ बनवा की ज्याच्यामध्ये तुमची काहीतरी म्हणजे माझी मदत तुम्हाला होऊन जाईल आणि त्याच्यामधून तुमचं काम निघून जाईल, तर नक्की करा. मी सहकार्य करायला तुम्हाला तयार आहे आणि नेहमीच राहीन तत्पर. ठीक आहे, तर भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर का लाईव्ह लाँग व्हिडिओला कमेंट करत चला, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या आणि भरभरून असं प्रतिसाद द्या माझ्या व्हिडिओना. इथेच बोलली, इथेच थांबते. Thank you so much. धन्यवाद. बाय.